परिषदेमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतात.
तीन घोषणा केलेल्या आहेत, काय हरकत नाही. लोकांच्या लोकांच्याकडूनच मिळवलेले पैसे लोकांना परत मिळाले तर.
खोऱ्यातले चार धरणं बांधून पाच पॉईंट अडुसष्ट टी एम सी पाणी आपल्याला गोदावरी खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. उल्हास खोऱ्यातनं गोदावरी खोऱ्यामध्ये वैतरणा खोऱ्यातलं चौतीस टी एम सी पाणी हे गोदावरी खोऱ्याकडे वळवण्याचा आपण प्रस्तावित केला आहे. याचा आता मंजुऱ्या सगळ्या आपण घेतलेल्या आहेत आणि आता आपण याचं टेंडर काढतो आहे की ज्याच्यामध्ये याचा डी पी आर आणि त्याचं जे अंतिम आराखडा आहे तो तयार करण्याच्या संदर्भातलं टेंडर आपण काढतोय. त्यानंतर वैतरणा खोरे आणि गोदावरी खोरे याच्यामध्ये उल्हास खोऱ्यातलं एकोणीस पॉईंट नव्वद टी एम सी पाणी परत गोदावरी खोऱ्यामध्ये आणण्याच्या संदर्भात प्राथमिक अन्वेषण अहवाल तयार झालेला आहे. सविस्तर सर्वेक्षण आणि अन्वेषण अंती त्याचं जे काही अंदाजपत्रक आहे ते तयार करण्यात आलेलं आहे आणि आता जस्ट हे मान्यतेकरता शासनाकडे आलेलं आहे. कोकणातनं तापी खोऱ्यामध्ये जे पाणी न्यायचं आहे ज्याच्यामध्ये नार पार गिरणा हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे, ज्यातनं पश्चिमी वाहिनी नार पार आणि औरंगा या नदी खोऱ्यातनं दहा पॉईंट चौसष्ट टी एम सी पाणी वापर हा प्रस्तावित आहे. या प्रकल्पामुळे नाशिक जिल्ह्यातला कळवण, देवळा, मालेगाव तालुक्यातील मोठा भाग, जळगाव जिल्ह्यातील काही भाग, असा एक मोठा भाग आहे की ज्याला या ठिकाणी फायदा होणार आहे.
बजेटचा दुसरा दिवस आहे आज. दुसरा आणि शेवटचा दिवस आहे ना बजेटचा, का उद्याचा एक दिवस आहे?
जवळपास मालेगाव तालुक्यात कळवण, देवळा, मालेगावमध्ये पंचवीस हजार हेक्टर, जळगाव जिल्ह्यात सतरा हजार हेक्टर, स्थानिक वापर सात हजार हेक्टर, असं जवळपास एकोणपन्नास हजार हेक्टर जमिनीला याचा लाभ होणार आहे.
उद्याचा दिवस आहे ना. जर परबांना विचारायचं की बजेट आज सुरू करायचं का, म्हणजे मग काय करते विरोधी पक्षाचा आपला सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव जो आहे लक्षवेधी नंतर ते बोलतील जरासं, त्यानंतर ते बजेटवरती बोलणार असतील.
या योजनेत नऊ नवीन धरणं आपण त्या ठिकाणी तयार करतो आहोत आणि त्यातनं तापी खोऱ्यातलं पाणी चकणापूर धरणामध्ये आपण आणण्याची योजना तयार केली आहे.
उद्याच करायचं.
सात हजार पंधरा कोटी रुपयाची याची किंमत आहे आणि याचा आर्थिक परतावा अकरा टक्के आहे. त्यामुळे अतिशय फिजिबल अशा प्रकारचा खरं म्हणजे हा प्रकल्प त्या ठिकाणी आहे आणि याला देखील एस एल टी सीने मान्यता दिलेली आहे आणि आता एम डब्ल्यू आर आर एकडे गेलाय. पुढच्या पंधरा दिवसात त्याची देखील मान्यता ही आपण घेणार आहोत. त्यामुळे मेगा रिचार्जची आत्ता माहिती पूर्ण नाही आहे माझ्याकडे, पण त्याचं काम सुरू केलं आहे आपण. त्यामुळे जवळपास या सरकारने तुटीच्या खोऱ्यामध्ये वाहून जाणारं पाणी, अतिरिक्त खोऱ्यातलं पाणी, हे सगळं जवळपास या ठिकाणी दीड लाख कोटी रुपये खर्च करून आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्या सगळ्या कारवाया या आता अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि मला विश्वास आहे की येत्या वर्षभरामध्ये यावर्षी त्याचं सगळं आपण संपवू.
कारण याच्यातला सगळ्यात क्रिटिकल भाग जो असतो, जसं आपण जर विचार केला तर हा जो वैनगंगा नळगंगा प्रोजेक्ट आहे याचा डी पी आर आणि अन्वेषण याला सोळाशे कोटी रुपये खर्च आहे. हे सगळं काम आता आपण पूर्ण करतो आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या वर्षात याचं काम सुरू झालं पाहिजे. पहिल्यांदा आमची मानसिकता होती या वर्षात करता आलं पाहिजे, पण मध्ये एक आचारसंहिता आणि दुसरी आचारसंहिता, त्यामुळे हे काम होऊ शकणार नाही. पण त्या स्टेजला आपण आणू की सगळी कामं अंतिम टेंडरपर्यंत आणू आणि काहीची टेंडर आपण यावर्षी काढू, अशा प्रकारचं हे काम आपण निश्चितपणे हातामध्ये घेतलं आहे. खरं म्हणजे हे सरकार आल्यानंतर आपल्याला कल्पना आहे की प्रोजेक्ट्सला आपण खूप मोठ्या प्रमाणात चालना दिली आहे. अटल सेतूचं काम आपण पूर्ण केलं, कोस्टल रोडचं काम बऱ्याच प्रमाणात पूर्ण झालं आहे, उरलेलं काम त्या ठिकाणी पूर्ण होत आहे. हे सगळं होत असताना पुन्हा काही नरेटिव्ह देखील तयार केले जातात. एक दिवस बातमी आली अटल सेतूला भेगा, अटल सेतूला भेगा. त्या अटल सेतूला कुठेही भेगा नव्हत्या. अप्रोच रोड जो असतो त्या अप्रोच रोडची एक साईड ती थोडी आत घुसली होती आणि हे अनेक वेळा होतं, ज्यावेळेस आपण एम्बँकमेंट करून रोड तयार करतो त्यावेळेस त्याच्या साईड्स या पहिल्या पावसात कधी कधी कमी अधिक होतात, अर्थात त्याही व्हायला नको, पण अटल सेतूला कुठे भेग नाही, खड्डा नाही, काही नाही. त्याचे फोटो देखील मी आणलेले आहेत, ते देखील मी आपल्याला सगळे दाखवू शकतो. या अटल सेतूमुळे मुंबई आणि नवीन मुंबई जोडलं गेलं, मुंबई आणि रायगड जोडलं गेलं. आपली नेक्स्ट ग्रोथ जी आहे ही आता त्या भागामध्ये येणार आहे आणि मोठ्या प्रमाणात व्हॅल्यू क्रिएशन हे त्या भागामध्ये होणार आहे. आणि दुसरीकडे आपल्याला कल्पना आहे की जो आपला कोस्टल रोड आहे, हा कोस्टल रोड बांद्रे वर्सोवाचं काम चाललंय, वर्सोवापासनं मड याचं टेंडर आता अवॉर्ड स्टेजला आहे आणि मडपासनं पलीकडे उत्तन आणि उत्तनपासनं विरार याचाही आराखडा आपण तयार केला आहे. मी ज्यावेळी जापानला गेलो होतो त्यावेळी जापानच्या जायकाने त्याच्याकरता तत्वतः फंड देण्याची मान्यता दिलेली आहे. त्याची प्रोसेस जवळजवळ तीस हजार कोटी रुपये त्याला लागणार आहेत. जसं आपल्याला ट्रान्स हार्बर लिंकला म्हणजे अटल सेतूला जायकाच्या जापाननी पैसे दिले तसेच त्याला देखील ते द्यायला तयार आहेत. त्यामुळे एक ईस्टर्न साईडची कनेक्टिव्हिटी नरिमन पॉईंटपासून विरारपर्यंत सीमलेस कनेक्टिव्हिटी त्या ठिकाणी तयार होणार आहे. आणि आपल्याला कल्पना आहे केंद्र सरकारने वाढवण बंदराला देखील मान्यता दिली आहे.
शहात्तर हजार कोटी रुपयाचं बंदर आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे की गेले तीस चाळीस वर्ष मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला जे एन पी टी पोर्टने सपोर्ट केला, कारण देशाच्या कंटेनर ट्रॅफिकच्या पासष्ट टक्के कंटेनर ट्रॅफिक एकटं जे एन पी टी port सांभाळते. आता जे वाढवण बंदर आहे हे जे एन पी टीपेक्षा तीन पट मोठं बंदर आहे आणि देशातल्या कुठल्याही बंदरापेक्षा जास्त डीप ड्राफ्ट हा नॅचरल डीप ड्राफ्ट हा वाढवण बंदराला आहे. त्याच्यामुळे जगातलं मोठ्यातलं मोठं जहाज देखील त्या बंदरावर येऊ शकतं आणि इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्या अर्थव्यवस्थेला त्याचा फायदा होणार आहे. आणि हे करत असताना संकल्पना तर पंचवीस तीस वर्षाची होती, थांबली का होती? कारण डहाणू नॅचरल एरियातनं राईट ऑफ वे होता आणि डहाणू ऑथॉरिटीने त्याला स्थगिती दिली होती. मी मुख्यमंत्री असताना आम्ही हा निर्णय केला की आपल्याला याला नवीन राईट ऑफ वे शोधता येतो का, आणि मग आम्ही एक नवीन राईट ऑफ वे शोधून काढला जो थेट समुद्रातनं आम्ही शोधून काढला आणि त्यामुळे डहाणू नॅचरल एरियातनं जो राईट ऑफ वे होता त्याची आवश्यकताच भासली नाही आणि म्हणून याला सुप्रीम कोर्ट अपॉइंटेड कमिटीने मान्यता दिली पर्यावरणाची आणि केंद्रीय पर्यावरण विभागाने देखील मान्यता दिली आणि आता हा पोर्ट आपण त्या ठिकाणी करतो आहोत. माझा विश्वास आहे पुढच्या तीस वर्षाची महाराष्ट्राची अर्थव्यवस्था जी आहे ही एकदा हा पोर्ट झाला की हा पोर्टच संचालित करेल. आणि आपल्याला कल्पना आहे जगामध्ये आर्थिक महासत्ता त्याच आहेत की ज्यांच्याकडे पोर्ट लेड डेव्हलपमेंट आहे, ज्यांच्याकडे मोठे पोर्ट आहे. त्या मोठ्या पोर्टची कमतरता देशामध्ये होती. आपण सप्लाय चेनचा भाग बनू पाहतो आहोत, पण आपल्या जे एन पी टी पोर्टवरही टर्न अराउंड टाइम फार मोठा आहे, कारण पोर्ट कमी पडतं, पोर्ट कॅपॅसिटी कमी पडते. आज वाढवण बंदर ती कॅपॅसिटी तयार करणार आहे. त्यामुळे जसं मुंद्रा पोर्टने गुजरातला फायदा दिला, आपल्या जे एन पी टीने महाराष्ट्राला फायदा दिला, असं महाराष्ट्राला आता सर्वाधिक फायदा या वाढवण बंदरामुळे होणार आहे. आणि हे सगळं करत असताना निश्चित तिथल्या नागरिकांच्या, मासेमारी करणाऱ्यांच्या काही समस्या आहेत, त्यांच्याशी आम्ही चर्चा सातत्याने करतो आहोत. त्यांच्यातल्याही काही लोकांना आम्ही हे पटवून दिलं की त्यांचं नुकसान न करता हे सगळं आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे महाराष्ट्राच्या हिताकरता एक अत्यंत मोठा निर्णय हा वाढवण बंदराच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मला सांगितलं पाहिजे की राज्य सरकारने अनेक चांगल्या योजना या ठिकाणी आता घोषित केल्या आहेत. माझी बहीण लाडकी किंवा माझी लाडकी बहीण एक अत्यंत महत्वाकांक्षी योजना महाराष्ट्र सरकारने घोषित केली आहे. या योजनेच्या अंतर्गत आता काल त्यात काही बदल करण्यात आले आहे. एकवीस वर्षापासून पासष्ट वर्षापर्यंत ज्या महिला आहेत या महिलांना अडीच लाख रुपयाच्या आत ज्यांचं उत्पन्न आहे पंधराशे रुपये महिना देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामध्ये पाच एकराची जी अट टाकली होती, भाऊ पाच एकराची जी अट टाकली होती ती अटही काढून टाकण्यात आलेली आहे. आणि नाही नाही आणि दुसरं हे देखील काल सांगण्यात आलेलं आहे, आपण जाहीर केलं आहे, पंधरा दिवस नाही साठ दिवस अर्ज करण्याकरता दिलेले आहेत. साठ दिवसामध्ये जे अर्ज करतील त्यांना एक जुलैला त्यांनी अर्ज केला असं समजून दोन्ही महिन्याचं पेमेंट मिळेल. ऑगस्ट नंतर जे अर्ज करतील त्यांना ते अर्ज करतील त्या दिनांकापासनं या संदर्भातलं पेमेंट मिळेल. अशा प्रकारचा निर्णय हा करण्यात आलाय. यासोबत यासोबत डोमिसाईलचा दाखला हा एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला होता. योजना राज्यातल्यांना करताच आहे, त्यामुळे काहीतरी आपल्याकडे पाहिजे आणि म्हणून त्याला पर्याय देण्यात आले आहेत की नवऱ्याचा जन्म जर राज्यातला असेल त्याचं जन्माचं सर्टिफिकेट चालेल, रेशन कार्ड पंधरा वर्षाचं असेल ते रेशन कार्ड चालेल, मतदार यादीतलं नाव असेल ते मतदार यादीतलं नाव चालेल, असे अनेक पर्याय दिलेले आहेत. त्यामुळे आता रांगांमध्ये उभं राहून बरं इन्कम सर्टिफिकेटचं देखील क्रायटेरिया आता काढून टाकला. जवळपास आपले केशरी कार्ड आणि पिवळे कार्ड याच्यामध्ये राज्याचे साडेसात कोटी लोक जवळपास कव्हर होतात. त्यांच्याकरता आता इन्कम सर्टिफिकेटची अट काढून टाकण्यात आली. ज्यांच्याकडे ते त्यांच्याकडे जे रेशन कार्ड आहे त्यांना त्या रेशन कार्डावरच ही योजना या ठिकाणी मिळणार आहे. नाही, निश्चित निश्चित निश्चितपणे मी मी या माध्यमातनं आमच्या सर्व भगिनींना विनंती करतो, कोणीही एजंटच्या नादी लागू नका. कोणी जर एजंट येत असेल तर तक्रार करा. अमरावतीमध्ये एका सरकारी कर्मचाऱ्यांनी गडबड करण्याचा प्रयत्न केला, काल त्याला नोकरीतनं काढून टाकलं, सस्पेंड केलं आणि त्याला बडतर्फ देखील करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. यासोबत नाही, यासोबत सेतू केंद्र वगैरे यांनी किंवा आपल्या अंगणवाडी सेविका असतील या सगळ्यांनी या योजनेमध्ये मदत करावी म्हणून प्रति व्यक्ती किंवा प्रति फॉर्म पन्नास रुपये राज्य सरकार त्यांना देणार आहे आणि याच्या वरचे पैसे जो सेतू केंद्रवाला घेईल आणि तशा प्रकारचा पुरावा मिळेल त्यांचं सेतू केंद्र रद्द करण्यात येईल, हाही निर्णय घेण्यात आला.
ते परत येणार.
काढले आहेत, सगळे ऑर्डर काढलेले आहेत. त्यामुळे पारदर्शी पद्धतीनं हे करण्याचा आपला प्रयत्न आहे. अर्थात सुरुवातीच्या काळात काही अडचणी येतात, कारण शेवटी आपण ऑनलाईन पद्धतीनं या सगळ्या गोष्टी ऑफलाईनही चाललाय, पण ऑनलाईन जेवढं होईल तेवढं जास्त लवकर आपल्याला पैसे देता येतील. त्यामुळे जेवढं जास्तीत जास्त ऑनलाईन करता येईल तेवढा आपला प्रयत्न आहे. आता हे खरं आहे की एकाच दिवशी खूप लोक तुटून पडतात त्याच्यावर, किंवा खूप से सेतू केंद्रवाले एका वेळी जेव्हा लॉग इन करतात तर सुरुवातीच्या काळामध्ये काही काळ आपल्याला ते सर्व्हर स्लो झाला आहे वगैरे असं पाहायला मिळतं. आता त्याही अडचणी काढल्या, जिथे अडचणी दिसत आहेत त्या अडचणी दूर करण्याचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे निश्चितपणे ऑगस्ट महिन्यापासनं माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचे पैसे हे हा लाभार्थ्यांचे. आणि आणि एक मोठी मागणी येत होती की याचा मिसयूज होऊ नये म्हणून एका कुटुंबामध्ये दोन महिलांना देण्याचा निर्णय झालेला आहे. एक विवाहित असेल तर एक अविवाहितला देखील देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे याच्यात कुठली डिस्पॅरिटी किंवा आम्ही कुटुंब नियोजन करून चूक केली का असा जो सवाल येतो त्या सवालाचं देखील उत्तर हे या प्रश्नाच्या माध्यमातून आपण दिलेलं आहे. यासोबत आपल्याला माहिती आहे की मुलींकरता जी काही पन्नास टक्क्याची शिष्यवृत्ती होती ती आता शंभर टक्के देण्याचा निर्णय हा राज्य सरकारने. भाऊ भाऊ नाही नाही एक मिनिट एक मिनिट भाऊ, मग खटाखट खटाखट काय होतं?
शांतता ठेवा.
माननीय विरोधी पक्षनेत्यांनी विद्यार्थ्यांच्या गणवेशाच्या संदर्भातला मुद्दा देखील उपस्थित केला होता. पहिल्यांदा सरकारने निर्णय केला की सर्व विद्यार्थ्यांना त्यांची जात, धर्म, काही न पाहता शंभर टक्के विद्यार्थ्यांना गणवेश देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. त्या संदर्भात अतिशय पारदर्शी पद्धतीनं या ठिकाणी प्रक्रिया राबवण्यात आली आणि या संदर्भात देखील काल तर खालच्या सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी ड्रेसच्या क्वालिटीत काय फरक पडलाय हे देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. यासोबत काही योजना अजून माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषित केल्या आहेत, त्यामध्ये मुख्यमंत्री तीर्थ योजना आहे, ज्यात राज्यातल्या ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन करण्याची योजना ही तयार करण्यात आली आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे की ज्याच्यामध्ये केंद्र सरकारच्या वयोश्री योजनेमध्ये जे गॅजेट्स नाही आहेत पण साठ वर्षाच्या वरच्या लोकांना लागतात असे सगळे गॅजेट्स हे राज्याच्या योजनेतनं देण्याकरता या ठिकाणी मुख्यमंत्री वयोश्री योजना त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. आणि यासोबत वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या देखील आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे. आणि म्हणून मी या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की राज्य सरकार गेले दोन सव्वा दोन वर्ष पूर्ण या ठिकाणी प्रयत्न करून महाराष्ट्राला उद्योगात पहिल्या क्रमांकावर ठेवताय, गुंतवणुकीत पहिल्या क्रमांकावर ठेवताय, अर्थव्यवस्थेचा मोठा विस्तार करताय, अर्थव्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी अधिक गुंतवणूक होईल असा प्रयत्न करताय. सामाजिक क्षेत्रामध्ये जे विविक्षित घटक आहेत, म्हणजे महत्त्वाचा विषय सांगायचा राहिला, आपल्या शेतकऱ्यांकरता आपल्या सरकारने निर्णय घेतला. आता राज्यामध्ये एकूण सत्तेचाळीस लाख कृषी पंप आहेत. या सत्तेचाळीस लाख कृषी पंपापैकी चौवेचाळीस लाख कृषी पंप हे साडेसात हॉर्स पॉवरच्या आतले आहेत. या सत्तेचाळीस लाख कृषी पंपापैकी चौवेचाळीस लाख कृषी पंपाला यापुढे वीज बिल माफ करण्यात आलेलं आहे. असे शशिकांतजी शशिकांतजी तीन लाख पंपांनी काही हो तीन लाख पंपांनी काही फार फरक पडतो असं राज्य सरकारचं मत नाही. प्रिन्सिपली हे का केलंय, आपल्याला पाणी उपसा जो आहे त्याच्यावरही निर्बंध आणायचे आहेत. आणि आपण जर दहा लाख दहा हॉर्स पॉवर केलं, भीती अशी आहे सगळे सात हॉर्स पॉवरवाले आता मोफत वीज आहे म्हणून जर दहा हॉर्स पॉवरला गेले, हे सगळे नाही जाणार पण काही लोक जाऊ शकतात, कारण शेवटी माणूस आपल्या बजेटचा विचार करतो, मग मग थोडक्यात करून घ्यावं म्हणून मग सात हॉर्स पॉवर लावून टाका. तर त्या ठिकाणी जर अधिक उपसा सुरू झाला तर मोठ्या प्रमाणात अडचण होईल. तथापि दहा हॉर्स पॉवरवाले जे लोक आहेत त्यांना काही वेगळा इन्सेंटिव्ह देता येईल का याचा जरूर आम्ही विचार करू, कारण तेही आपलेच नागरिक आहे. पण याच्या मागची भावना त्यांना बाजूला ठेवणं अशी नाही आहे, याच्या मागची भावना पाण्याचा उपसा हा थोडा रेग्युलेट राहिला पाहिजे एवढीच भावना आहे. त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचं काम हे राज्य सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात अतिशय धडाडीनं आणि वेगाने हे सरकार काम करत आहे. हे शक्य आहे की काम करत असताना काही चुका आमच्या हातून होत असतील, आपण त्या पॉइंट आउट करून दिल्या तर त्या चुका आम्ही सुधारू. आमचं असं मत नाही की आम्ही सगळ्यात हुशार आहोत, आम्हाला सगळं समजतं, आमच्या हातूनही चुका होऊ शकतात. विरोधी पक्षाचं काम आहे, तुम्ही जर राजकारण न आणता आम्हाला जर योग्य चूक सम-, समजावून सांगितली, आमच्या लक्षात आणून दिली तर ती चूक देखील आम्ही सुधारण्याकरता या ठिकाणी निश्चितपणे तयार आहोत. आपल्याला सगळ्यांना जनतेकरता काम करायचं आहे आणि म्हणून जनसामान्यांचं बजेट आणि जनसामान्यांच्या योजना, महाराष्ट्राला पुढे नेणाऱ्या योजना, महिला, शेतकरी, युवा, एस सी, एस टी या सगळ्यांना पुढे नेणाऱ्या योजना या ज्या राज्य सरकारने सुरू केलेल्या आहेत याचं आपण सर्वांनी स्वागत करावं. आणि मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर जो आभाराचा ठराव या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे, एकमताने तो ठराव आपण सर्वांनी मान्य करावा अशी मी आपल्याला विनंती करतो.
पंचेचाळीसला करूया, उद्या एक तास तरी मिळेल. लक्षवेधी प्रश्न असा आहे की माननीय राज्यपालांनी या केलेल्या अभिभाषणाबद्दल आम्ही या अधिवेशनाकरता जमलेले महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. एकमत आहे बघा, नंतर काही बोलू नका. ठीक आहे, प्र-, प्रस्ताव एकमत आहे सगळ्यांचा. बरं, आता लक्षवेधी सुरू करूया. दोन नंबरची. हां, नाही नाही आता दोन नंबरची लक्षवेधी. माननीय उपमुख्यमंत्री, आपल्याला अजून काही सांगायचं असेल तर सांगा, अजून काही स्पष्टीकरण आहे ते.